नमस्कार. आज श्रावण वद्य चतुर्दशी. नामदेवांचा एक अभंग. प्रेम पिसे भरले अंगी, गीत संगे नाचो रंगी. कोणे वेळे काय गाणे, हे तो भगवंता मी नेणे. वारा वाजे भलते या, तैसी माझी रंगछाया. टाळ मृदुंग दक्षिणेकडे, आम्ही गातो पश्चिमेकडे. बोले बालक बोबडे, तरी ते जननीये आवडे. नामा म्हणे गा केशवा, जन्मोजन्मी देई सेवा. श्री नामदेव महाराजांनी देवाचा अखंड शेजार साधून पंढरपूरचा सर्व परिसर कीर्तन रंग रंगविला. विठ्ठल नामाच्या गजराने तो परिसर दुमदुमून गेला. त्यांनी आपल्या भावभक्तीने गाजवलेल्या कीर्तन रंगात संसार सुखाला पार बुडवून टाकले होते. प्रपंचाचे भान सुटल्यावर कुठली आई आणि कुठली पत्नी. लौकिक अर्थाने त्यांच्या हाती भोपळा आला होता. आत्मजनांचे सगळे प्रयत्न फोल झाले. नामदेव संसार विन्मुख झाले आणि त्यांनी आपली सर्व जबाबदारी विठ्ठलावर टाकली. कारण जन्मदात्या आईला त्यांनी केव्हाच मज आदी अंती एकू, जननी आणि जनकू पांडुरंग असं सांगून टाकलं होतं. त्यामुळे विठ्ठल नामाने झपाटलेल्या नामदेवांना आता कीर्तनात दंग राहणेच आवडू लागले. विठ्ठलाच्या भावभक्तीच्या बळाने पूर्णतः जखडले गेल्यावर संसाराच्या बाबतीत ते पूर्णतः उदास झाले. आणि हांसे नाचे प्रेमे फुंदतू डुल्लतू अहर्निशी गातू नाम तुझे, ही आईने केलेली विठ्ठलाजवळची तक्रार अगदी खरी होती. कारण स्वतः नामदेवांनीच मला विठ्ठलाच्या नामाचे देव पिसे लागले आहे. माझ्या अंगात अक्षरशः भूत संचारावे तसे विठ्ठल विषयीचे प्रेम भरले आहे. माझ्या शरीराच्या कणाकणात विठ्ठल प्रेमाचे वेड भरले आहे. त्यामुळे तुझ्या नामाचे गीत गात मी कीर्तन रंगात गढून गेलो आहे. तुझ्या प्रेमाने झपाटल्यामुळे मी नाचत आहे. हे माझे गाणं आणि नाचणं यात फक्त प्रेम पुरेपूर भरले असल्याने मला कोणत्या वेळी काय गायचे असते हेही माहिती नाही. तुझ्या प्रेमाच्या धुंदीत मला कोणता राग आळवायचा हेच मुळी माहीत नाही. सोसाट्याचा वारा जसा वाहताना घोंगावतो, त्याला जसे सूर कळत नाही तशीच माझी स्थिती आहे. या बाबतीत मी खरंच अज्ञानी आहे. खुला गात नाचतो तसे माझे गाणे आणि नाचणे. अशा वेळेला माझी सावली छाया अधिकच वेडी वाकडी नाचल्यासारखी दिसते. टाळ मृदुंगाचे वाजणे दक्षिणेकडे तर आमचं नाच आहे ते पश्चिमेकडे. कसलाच ताळमेळ नाही. पण विठ्ठला, तू आईच्या वात्सल्याने ह्या बालकाचे वेडे वाकडे बोल चाळे समजून घे. नातरी बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पाऊली, ते चोज करुनी माऊली रिझे जेळी.
तसे तुम्ही माझा भाव समजून घ्या. प्रेमाची ही रीतच आहे. हे केशवा, तुझी सेवा जन्मोजन्मी माझ्याकडून व्हावी असे नामदेव महाराज म्हणतात. देवपिसे लागलेल्या नामदेवांचे विठ्ठलाविषयीचे प्रेम कमालीचे अनौपचारिक, अकृत्रिम पण उत्स्फूर्तपणे व्यक्त झाले आहे. विठ्ठल भक्तीत शुद्ध भावाला अधिक महत्त्व असून तंत्राला महत्त्व शून्य असल्याचे त्यांनी सांगितले आहे. हे कोणालाही पटण्यासारखेच आहे. ही रचना नामदेव महाराजांच्या उत्कट भक्तीबरोबरच तो भाव मनापासून व्यक्त करताना ते किती रंगून जातात हे सांगून जाते. त्यामुळे भाषेचे सहज सौंदर्य चित्तवेधक बनते. धुंद भक्तीच्या भावानुभवाचे क्षण आपल्या या सुंदर भाषेतून ते व्यक्त करतात तेव्हा मनोवेधकच वाटतात. सोपानदेव महाराज म्हणतात, सर्व हरी हरी तो माझा कैवारी, दुजी भरोवरी नेघो आम्ही. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.